नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6:15. तर आज निघालो तुळजापूरला. आंघोळ वगैरे झाली आहे माझी, फ्रेश झालोय, कपडे घालायचे. तर मॅडमचं बी आवडतंय, आवडतंय का मॅडमचं? बघा मॅडमचं आवडतंय. मॅडमने काल जाऊन मला नवीन ड्रेस घेऊन आल्या ते बघा.
आला का ड्रेस? आली पॅन्ट चांगली?
हा पॅन्ट आली मॅडमने.
शर्ट घालून बघा आता एकदा.
तर आमच्या पिऊचं बी बघा, इकडे बघा. पिऊ काय चालू आहे?
आज सगळ्यांनी नवीन ड्रेस
अरे बापरे, ते दीदीच्या बॅगमधल्या राख्या. दीदीची बॅग न्यायची काय?
आपल्या बॅग न्यायची होती.
हे आमच्या दीदीची बॅग न्यायची आहे.
डबा सुद्धा काढ.
चालू आहे आमची आवरावरी चालू आहे. निघायलोत मोटरसायकलवर.
चाललोय, मस्त दर्शन करायचंय आता. गाडीवर जायचं त्यामुळे लवकर निघायचं. तरी 6ला निघायचं होतं, तरी जाता जाता आता 7 वाजता तर लवकर निघायचं.
चला
पण जाता जाता महादेवाच्या मंदिरात जायचं दर्शनासाठी, तिथलं दर्शन करून डायरेक्ट निघायचं तुळजापूरला. चला प्रवासाला लागू.
चालू आहे पीठ वगैरे घेणं.
ए घे गं इकडं.
चला पिऊ सॅक दे बाळा.
ए पोरी
समृद्धी चला चला, आम्ही निघायला लागलो गाडीवर, स्कूटीवर चाललोय. स्प्लेंडर आहे माझी. कालच गाडीचं काम केलंय सगळं, पण ते टायर व्यवस्थित वाटा नाही. आता दुकान कधी उघडायची? हो म्हणा.
तर किती छान वातावरण आहे बघा सकाळचं. आणखी सूर्य नाही उगला, आता उगायलाच लागलाय बघा. आता वाजलेले 7:30. सूर्य कसं काय दिसत नाही हो?
अरे
किती छान वातावरण झालंय इकडे बघा, किती सुंदर आहे.
ज्यांना कोणाला हे लोकेशन माहिती असेल तर सांगा हे कुठलं लोकेशन आहे किंवा
हे लोकेशन कुठलं आहे सांगा बरं.
हा कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
किऊ. चला आता फास्ट चहा प्यायला थांबू कुठं तरी.
बस कर पुढं काढू आता काय. हा हा
पावसाचं वातावरण. काय करा?
नाव सुद्धा दिसत नाही धुक्यामुळं. तिकडं तिकडं डोळे
हो ना, एवढा ह्याच्यात धुकं पडले. उन्हाळा तर नाही म्हणायचं.
हा
सध्या मध्ये मध्ये 2-3 दिवस किती ऊन पडलं होतं. वनया मॉल.
कपडे बिपडे सगळं.
सूर्य उगवला होता मगाशी, पण दिसत नव्हता धुक्यामुळं. आता पण एवढा क्लिअरली नाही दिसत. तिकडं इतकं धुकं आहे, बापरे. सगळं मोबाईल मध्ये दिसायला एवढं भयंकर पांढरं दिसायला. किती हे सगळं दिसायला. साईड.
पिऊ काय भूक लागली?
सकाळी निघाली.
बोला काय?
काय खायली? आईस्क्रीम खायली? काय आईस्क्रीम खायली? हा, गरमी गरमी. पिवडे, पिवडे, तुला तुला घालायच्या का? घाल मग, जा पलीकडून.
आम्हाला बीडला जाताना लागलेला आहे पाऊस. सध्या पाऊस चालू आहे. पाठीमागे लागला होता पाऊस भरपूर, आता कमी होत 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 आलाय बघा.
ए पिवडे, पाऊस यायला का? लय हाल व्हायला लागले तर पाऊस संध्या माझ पाऊस चांगलाच आहे ना.
पिवडे, लय पावसात जायचं होतं का तुला? पावसात जायचं होतं का? <laughs> लयच भिजली, लयच भिजली का? आज तर जास्त शहाणपणा केला, एवढा महागात पडलाय, भयानक महागात पडलाय. असे हाल झालेत आता पावसात, काय सांगावं. गाड्या घोड्या यायल्यात, थांबलोय तर मग सावकाश यायला होतं, असं काय गडबडीत नाहीये, पण खूप महागात पडला. पिऊ, तू भिजली का? भिजली काय नाही तर मोठी गाडी करून बरेच जण म्हणले होते बसनी जा किंवा काय जा, पण आलोय जवळ जवळ मांजरसुंब्याच्या घाटात येत आलोय जवळच. इकडं पाऊस गेलाय, बीडमध्ये पाऊस नाहीये पण इकडं खूप पाऊस आहे. तर आलोय बीडच्या जवळ जवळ, चाललोय घरी सुखरूप. हा थांबलाय थांबलाय. पिवडे, भिजून मजा यायली का
इथं थंडीने जीव चाललाय तिथं.
पावसात भिजून? शहाणपणाले महागात पडला. मोटरसायकलवर गेलतो तुळजापूरला, कुंतलगिरीपासून पाऊस लागलाय भुरभुर भुरभुर, पण आता एवढं भिजलो एवढे भयानक थंडी वाजायली आहे. आलोच घराजवळ जवळ. खरंच प्रवास करताना विचार करून करा, पावसाळ्याचे दिवस आहेत. आता आम्ही तर केलाय शहाणपणा, आलोच सावकाश.
घरी हेल्मेट होतं प्लस रेनकोट होता.
दोन हेल्मेट होते, रेनकोट होते, काहीच आणलं नाही, तसंच पावसात आलोय. आता भिजत आलोय. आता पाऊस गेलाय तरी आलोय तर मांजरसुंब्यामध्ये 10-15 किलोमीटर बीड राहिलंय. पण चला, तुम्ही काळजी घ्या, आम्ही नाही घेतली पण तुम्ही तर काळजी घ्या.
पुढच्या वेळेस आम्ही पण नक्की काळजी घेतो.
इथून पुढे आम्ही 100% काळजी घेऊ.